H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
तालुका क्रीडा संकुल हिंगणघाट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा व तालुका क्रीडा संकुल हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमानं हिंगणघाट क्रीडा संकुल येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला क्रीडा संयोजक बी एल खांडरे, क्रीडा मार्गदर्शक मुस्तफा बख्श, रोहित राऊत, अजय बारसागडे, पालक अजय डांगरे व सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला तालुका क्रीडा संयोजक बी एल खांडरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. तसेच उपस्थित खेळाडूंना तालुका क्रीडा संयोजक यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला क्रीडा मार्गदर्शक मुस्तफा बख्श, रोहित राऊत, अजय बारसागडे, पालक अजय डांगरे, हिंगणघाट तालुका संयोजक बी एल खांडरे व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. एच टी न्यूज करिता कविता बैस, हिंगणघाट.
एकशे चौतीसावी जयंती आपण आपल्या देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. त्यांचा जो जन्म आहे हा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये जे मध्य प्रदेश आहे इंदूर महू या गावामध्ये या छोट्याशा म्हणजे अशा गरीब घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी म्हणजे एक दुर्बल घटकासाठीच कार्य केलं नाही तर पूर्ण समाजासाठी सामाजिक, आर्थिक अशा घटकासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि ते एक अष्टपैलू म्हणून सुद्धा आपल्या भारतामध्ये प्रसिद्ध झालेले आहे, कारण त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये ते परिपक्व होते आणि म्हणूनच एक आपल्या भारताची जे संविधान त्यांनी बनवलेलं आहे, कारण सर्व समाजाला न्याय देणारं, सर्व समाजाला एक हक्क देणारं असं एक संविधान त्यांनी बनवलेलं आहे. आणि म्हणूनच आपण आपला जो हक्क आहे त्या हक्काने आपण आज समाजामध्ये जगत आहोत. अशा
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.